स्वतःहून गाडा पलटी मारला आणि मायावर म्हणते मी पलटी मारला. 50 माणसं आहेत. कोणी पलटी मारला?
कोणता माणूस आहे समोर आणा, कॅमेरे चेक करा.
हा, चेक करा, 100% कॅमेरे चेक करा. गाडा पलटी कोण मारला?
कोणाची पोटावर लाथ मारू नका.
आणि सकाळपासून सांगायला गाडा लावू नका, गाडा लावू नका.
कोणाची घरची जागा नाही, तुमची जागा पाठीमागं आहे, आम्ही रोडावर आहे.
काय झालं होतं प्रकार तुमच्या दुकानासमोर? ते तुमच्यावर आरोप करतात की तुम्ही त्यांचा गाडा ढकलला म्हणून.
त्याला आपण काही झाला प्रकार काहीच नाही. त्याला आपण सांगितलं होतं की हे गाडा इथं लावू नका 2 दिवसापासून, मंगळवारपासून. पण त्यांनी काय सुरूच आपला गाडा आणि पुन्हा अरेरावी करायला तर की तुमच्या बापाचा रस्ता आहे का? म्हणलं बाबा तुझ्याकडे परमिशन असेल तर मी काही म्हणत नाही, मला परमिशन दाखव. त्यांच्याकडे परमिशन नाही, काहीच नाही, काहीच नाही. पुन्हा अजून मला मारहाण करायला आहेत, गाडा स्वतः ढकलून दिला आणि म्हणते की मी ढकलला. मग याच्यावर आता आपण काय बोलणार? 50 माणसं बघणारे होते. मी साहेबाला म्हणलं 50 माणसाला विचारा आणि करा कारवाई कोणाची आहे. आणि रस्त्यावर गाडे राहिले तर तिथून मुली जातात कॉलेजच्या, तिथून बाकीचे माणसं वाहनं जातात, सगळी जाम व्हायली ट्रॅफिक, तरी कोणाचं लक्ष नाही. आज CO साहेबाला बोललो, पोलीस स्टेशनमध्ये येऊन सकाळी सांगितलं, फक्त तोंडी बोललो.
ते तर म्हणाले तुम्ही गाडा ढकलला म्हणून.
आता 50 माणसं आहेत तिथं, माझ्याकडे 50 माणसं आहेत, तर तिथं जेवढे उभे होते मी तेवढे घेऊन येतो, त्यांना विचारून घ्या.
गुन्हा वगैरे झाला का काही दाखल?
हां, CCTV कॅमेरे आता गव्हर्नमेंटचे लागले, ते बघून घ्या.